पंडितांना येत्या काळामध्ये कदाचित असं वाटू शकतं की विधान परिषद भाजपकडून किंवा आणखीन काय कुठलं काय वेगळ्या पद्धतीच्या पदावर त्यांना पुढे नेण्याची दाखवली असेल भाजपने कदाचित आमिष, आणि त्या अनुषंगानेच त्यांनी तो पक्षप्रवेश केला असावा असं मला वाटतं. शेकापचे भाई जयंत पाटील हे किती म्हणत असले की आमचा मतदार कुठेही हलणार नाही, तरी घरातलाच एक सदस्य भाजप किंवा दुसऱ्या पक्षाची साथ धरत असल्याने त्याचा निश्चितच मोठा आगामी काळामध्ये फटका हा शेकापला बसणार आहे. पंडित पाटील यांच्यासारखा मोहरा मिळाल्यामुळे अलिबागही भाजपसाठी अनुकूल होईल त्यांना तिथे ती परिस्थिती परिषद किंवा विधानसभा निवडणुकीसाठी असं एकूण दिसतंय. पण संपूर्ण रायगड जिल्ह्यावर पकड हे करण्यासाठी भाजपलाही येत्या काळामध्ये सुनील तटकरे यांच्या कावेबाज राजकारणाचा सामना करावा लागेल. सुनील तटकरे विरुद्ध भाजप शिवसेना असा जो कलगीतुरा, म्हणजे ह्याच्यामध्ये शेकापचं फुटीमुळे नुकसान झालेलं आहे, शेकाप एक प्रकारे बाजूला पडलेलं आहे. पण ह्या तीन पक्षामध्ये आगामी काळामध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी एक प्रकारे झुंज पाहायला मिळाली.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रातला रायगड जिल्हा सध्या चर्चेत आहे तो तिथं झालेल्या राजकीय भूकंपामुळे. रायगड जिल्हा म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. शेतकरी कामगार पक्षाने रायगड जिल्ह्यामध्ये एकेकाळी त्यांचं अधिराज्य गाजवलेले. रायगड जिल्हा हा शेतकरी कामगार पक्षाची ओळख बनला होता. पण या शेतकरी कामगार पक्षाचा मोठा नेता पंडित पाटील, जे शेतकरी कामगार पक्षाचे आत्ताचे अध्यक्ष जयंत पाटील यांचे बंधू आहेत, त्यांनी भाजपच्या मार्गावर असल्याची बातमी आता समोर येते. शेकाप हा महाराष्ट्रातनं आता संपलेला पक्ष आहे का? महाराष्ट्रात नाही तरी रायगडमधनं आता शेकापचं अस्तित्व हे संपल्यात जमा आहे का? आणि नेमकं राजकारण काय आहे, जयंत पाटील यांचं काय सुरू आहे, या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत महाराष्ट्रातले रायगड जिल्ह्यातले ज्येष्ठ आणि प्रसिद्ध पत्रकार विनोद साळवीजी. विनोदजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे the politics या प्लॅटफॉर्मवरती. पंडित पाटील जे जयंत पाटील यांचे सख्खे बंधू आहेत माझ्या माहितीनुसार, आणि ते त्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.
धन्यवाद. धाकटे
तर काय नेमकं घडतंय? पंडित पाटील हे भाजपच्या वाटेवर का आहेत आणि सख्खा भाऊच जयंत पाटलांची साथ का सोडतोय?
जयंत पाटील यांचे धाकटे बंधू पंडितांना पाटील यांनी काल भाजपात प्रवेश केलेला आहे. Ravindra Chavan यांच्या उपस्थितीत, भाजपचे जे कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे. पंडितांना पाटील यांच्या बंडाचं आणि नेमकं सख्खा भाऊ म्हणजे आता पक्षांतर्गत वादामुळे सख्खा भाऊ आणि पक्का वैरी अशा पद्धतीचं जे राजकीय हे झालेलं आहे, तर त्याला कारणही तसं आहे. ते म्हणजे अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये 2014 साली ज्यावेळेस मोदी लाट होती संपूर्ण देशभर, त्यावेळेस पंडित अण्णा पाटील हे निवडून आले होते अलिबाग विधानसभा मतदारसंघातून. परंतु यावेळची ज्यावेळेस गणित महाविकास आघाडीची आणि एकंदरीत तशा पद्धतीची झाली, शेकापने महाविकास आघाडीसोबत संधान बांधलं, त्यावेळेस उमेदवारीवरून खरं तर जयंत पाटील, भाई जयंत पाटील जे शेकापचे सरचिटणीस आहेत, त्यांच्यामध्ये आणि पंडित अण्णा पाटील यांच्यामध्ये काहीशी धुसफूस आणि खटके उडाले होते. त्याचंच नेमकं कारण ठरलं की तेव्हापासून दोघांमध्ये जे भाऊ आहेत त्यांच्यामध्ये ही वादाची ठिणगी पडली होती आणि त्याला कुठेतरी मला वाटतं भाजपने चांगल्या पद्धतीने ट्रॅक करून आणि आपल्या दिशेने हे केलेलं आहे. कारण आता काही काळामध्येच आता आगामी याच्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर पंडित अण्णा पाटील यांना गळाला लावण्यात भाजप यशस्वी झाला असं मला वाटतं. आणि पंडित अण्णा पाटील यांची रायगड जिल्ह्यात एकूण ताकद किती आहे, त्यांच्या म्हणजे रायगड जिल्ह्यात शेकापचं अस्तित्व काय आहे, ते आपण असे जे प्रश्न उपस्थित केलेत त्याच्यामध्ये रायगड जिल्हा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेकापचं चांगलं अस्तित्व होतं. 2017 मध्ये माझ्या अंदाजाने शेकापचे 4 विधानसभा सदस्य आणि 1 विधान परिषद सदस्य असे निवडून आले होते, असं संख्याबळ होतं 2017 मध्ये. तर शेकापची ही मोठी ताकद होती सगळ्या ह्याच्यामध्ये. पण त्यानंतर आपण बघितलं की शेकाप ही रायगड जिल्ह्यापुरतीच, म्हणजे सांगोला विधानसभा मतदारसंघ आताचा वगळला, सांगोला विधानसभा मतदारसंघातून एकमेव शेकापचा आमदार निवडून आलेले आहेत देशमुख, आपले गणपतराव देशमुख, जे भाई गणपतराव देशमुख यांचे नातलग आहेत ते आमदार देशमुख, ते पण आहेत तिथे याच्यामध्ये, ते निवडून आलेत. आणि एकूण जर आपण बघितलं तर शेकापचं रायगड जिल्ह्यातलं राजकारण हे खूप प्रचंड, म्हणजे त्याच्या मागे असं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये शेकापच्या मागे RDC bank म्हणजे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे त्या बँकेचं बळ राहिले आणि ह्या बँकेवर एकाती सत्ता गाजवले भाई जयंत पाटील यांनी. आता कुठेतरी शेकापच्या अस्तित्वाला सुरुंग लागण्याचं कारण म्हणजे हेही संचालक बॉडीवर, आपले पंडित अण्णा पाटील हे संचालक बॉडीवर होते आणि त्यांच्याबरोबर जे आलेले जिल्हा परिषदेचे सदस्य वगैरे हे यांनी देखील भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं ग्रामीण जे काही राजकारण आहे ते एकूण ढवळून गेले. म्हणजे आता येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये नक्कीच शेकापला हा मोठा फटका असेल. ह्या पार्श्वभूमीवर, या पंडित अण्णा पाटीलांच्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर असे म्हणालेले जयंत पाटील की शेकापचा मतदार कुठेही जाणार नाही, हलणार नाही किंवा जाणार नाही. परंतु रायगड जिल्ह्यातील एकूण शेकापचं अस्तित्व पाहता आता पेण मधून धैर्यशील पाटील हे एक आमदार होते एकमेव शेकापचे, तेही आता भाजप सोबत आहेत. त्याच्यानंतर एकेकाळी रामशेठ ठाकूर जे होते त्यांनी तर कधीच काँग्रेस वाया भाजप असा प्रवेश करून भाजपात ते स्थिरावलेले आहेत. आणि त्याच्याही पलीकडचं आपण जर बघितलं तर अलिबागमध्ये जयंत पाटील यांच्या घरातच आता पद्धतीचा असा घरगुती आता गृहकलह करणार असं राजकारण सुरू झालेलं आहे. त्यांचे भाचे आस्वाद पाटील येत्या काळामध्ये कदाचित भाजपची साथ धरतील यात काय अशी शंका वाटत नाहीये, कारण त्यांचाही तसाच पद्धतीचा भाजपच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. आणि एकूणच शेकापचे जे राजकारण आहे ते भाई जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियाच्या भोवती फिरत आलेलं आहे. रायगड जिल्ह्यातला पेण, अलिबाग, पनवेल आणि काही प्रमाणात रोहा, माणगाव अशा भागामध्ये शेकापचे चांगली ताकद, एकदम प्रचंड अशी ताकद होती आणि आहे सगळं याच्यातलं. शेकापला मानणारा वर्गही आहे, परंतु ज्या पद्धतीने शेकापचं जे धरसोडीचं राजकारण सुरू आहे आणि काँग्रेस कधी काँग्रेस बरोबर आहेत किंवा नाही, किंवा महाविकास आघाडी बरोबर आहेत की नाही, किंवा स्वतंत्र स्वतःचं काही हे उभं करतात की नाही, तर त्याच्यावरून मतदारही एक प्रकारे संभ्रमात आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये शेकापच्या राजकारणाला आणखीन मोठा सेटबॅक बसून शेकापच्या अस्तित्वाला एक प्रकारे हा सुरुंग असं म्हणता येईल मला.
नक्कीच सर, मला या अनुषंगाने पुढचा प्रश्न विचारायचा आहे की पंडित अण्णा पाटील, तुम्ही म्हणाले की मोदी लाटेत सुद्धा निवडून आले होते, त्यामुळे अर्थातच त्यांची संघटनात्मक बांधणी आणि कार्यकर्त्यांचं जाळं हे खूप चांगलं आहे अशी माहिती रायगडमधनं मिळतीये. रादर असंही म्हटलं जातंय की शेकापचे जयंत पाटील यांची जी निवडणूक यंत्रणा आहे ती बरीच वर्ष सांभाळण्याचा अनुभव पंडित अण्णा पाटील यांना आहे. तर मग प्रश्न साहजिकच उरतो की पंडित अण्णा पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे आता ह्याचा परिणाम हा शेकापच्या जो राजकीय अस्तित्व आहे रायगड जिल्ह्यातलं त्याच्यावरती किती होणार आहे आणि जयंत पाटलांना हा किती मोठा धक्का आहे?
निश्चितच, कारण आता जयंत पाटलांना हा खूपच मोठा धक्का आहे खऱ्या अर्थाने, कारण घरातच गृहकलह निर्माण झाल्यामुळे भाऊ, सक्का भाऊ, धाकटा बंधू आपल्यासोबत आता साथ नसणार आहे त्याची, पंडितांना पाटीलांची. पंडितांना पाटील यांचा एकूणच याचा प्रभाव पाहता पंडितांना पाटीलांकडे जिल्हा बँकेचीही ताकद आहे, त्यांच्यासोबत एक संचालक मंडळ ते असल्यामुळे, संचालक मंडळ याच्यावर असल्यामुळं आणि जिल्हा परिषदेचे सदस्य किंवा आजूबाजूचा पेण किंवा अलिबागचा जो हा काय परिसर आहे त्या भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाची मोठी बलाढ्याची ताकद आहे. त्या भागातही अलिबागमध्ये बहुतांश म्हणजे अलिबागमध्ये पंडितांना पाटील हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्या भागामध्ये त्यांना मतदार आणि एकूणच सगळ्या विधानसभा निहाय मतदारसंघाची किंवा एकूण वॉर्डाची त्यांच्याकडे चांगली पद्धती इत्यंभूत माहिती आहे. त्यामुळं हा शेकापला आणि जयंत पाटील यांना मोठा धक्का आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शेकापचे जयंत पाटील हे सलग 3 वेळा विधान परिषदेवर निवडून आलेले आहेत आणि गेल्या काही विधान परिषदेच्या निवडणुकीत आपण पाहिलं असेल की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेसच्याच काही मतदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे पराभव झाला होता. त्याचं खापरही त्यांनी तशा पद्धतीचं फोडून काँग्रेसवर किंवा महाविकास आघाडीवर फोडून त्यांनी जयंत पाटील यांनी ती तशी नाराजी व्यक्त केली होती. आज तसं पाहता एक नेतृत्व करणाऱ्या नेत्याकडे कोणतंही पद नाहीये. म्हणजे आता जर समजा जर विधान परिषद किंवा विधानसभेवर जर पक्षाचा एक कोणतरी नेतृत्व हे लागतं तर सध्या तर तसं नाहीये. बाळाराम पाटील यांच्या रूपामध्ये शिक्षक परिषदेवर एक आमदार आहेत आपले बाळाराम पाटील. त्याच्या पलीकडे आता तसं काही स्ट्रेंथ किंवा ताकद ही शेकापकडे उरलेली नाहीये. शेकापचे भाई जयंत पाटील हे किती म्हणत असले की आमचा मतदार कुठेही हलणार नाही, तरी घरातलाच एक सदस्य पक्ष भाजप किंवा दुसऱ्या पक्षाची साथ धरत असल्याने त्याचा निश्चितच मोठा आगामी काळामध्ये फटका हा शेकापला बसणार आहे, असं एकूण रायगड जिल्ह्याचे चित्र आहे. आणि आता आपण आगामी काळामध्ये बघितलं असेल की विवेक पाटील हे पनवेल मतदारसंघातून होते, तेही आमदार होते तिथे ह्याच्यामध्ये, तर तेही आता शेकापसोबत नाहीयेत. त्यामुळं पेण, पनवेल, अलिबाग आणि काही प्रमाणात रायगड जिल्ह्यातला इतर भाग, त्या भागामध्ये शेकाप ही जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि काही प्रमाणात विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद दाखवू पाहत होती, परंतु आता ती ताकद मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीच्या फुटीमुळे क्षीण होत चाललेली आहे, असं माझं म्हणणं आहे.
या सगळ्या राजकारणाच्या अनुषंगाने एक गोष्टीची नोंद घ्यायला हवी, ते म्हणजे रवींद्र चव्हाण हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बनतायत आणि प्रदेशाध्यक्ष बनताच प्रदेशाध्यक्षाचं मुख्य काम असतं ते म्हणजे पक्ष विस्तार करणं. आणि रवींद्र चव्हाणांनी ही जबाबदारी घेताच त्यांच्याच म्हणजे डोंबिवलीचे ते आहेत, त्यांच्याच बाजूचा जिल्हा लगेच रायगड आहे आणि रवींद्र चव्हाण यांचं विशेष या सगळ्या म्हणजे pandit patil यांच्या भाजप प्रवेशामध्ये रवींद्र चव्हाण यांचे विशेष कष्ट होते असं माहिती मिळतेय. तर मग तुम्ही ह्याचं विश्लेषण कसं कराल की रवींद्र चव्हाणांनी नेमकी पडद्यामागून काय सूत्र हलवली किंवा भाजपानी ही जी पाटील बंधूंमध्ये दुही पडतीये हे नेमकं कसं हेरलं?
तर कार्याध्यक्ष आहेत आपले भाजपचे रवींद्र चव्हाण, भाजपचे. आता त्यांनी कार्याध्यक्ष पदाची धुरा हे केल्यानंतर ते गेल्या सरकारमध्ये ते सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांच्याकडे होतं. त्या अनुषंगाने त्यांचं रायगड जिल्हा आणि एकूण ते कोकणातले असल्यामुळे संपूर्ण तिथं कोकणात त्यांचं जाणं येणं होतं. नेमकं त्याच वेळी पंडितांना पाटील आणि भाई जयंत पाटील यांच्यामध्ये नेमकी काय धुसफूस आहे, भाजप ह्या सगळ्या गोष्टी हेरण्यामध्ये पटाईतच आहे, आपल्याला सर्वांना माहितीच असेल. कारण भाजपला नेमकं कोणाच्या घरात काय चाललेलं आहे, आपल्या घरातलं हे सोडून दुसऱ्या घरातलं हे काय काय चाललं आहे हे चांगलं माहिती असतं. आणि त्या अनुषंगाने असं म्हणता येईल की पनवेलमध्ये रामशेठ ठाकूर आणि त्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर हेही जुने पूर्वाश्रमीचे शेकापचे हे असल्यामुळं त्यांना शेकापची पुरेपूर माहिती होती. आणि जे रामशेठ ठाकूर किंवा प्रशांत ठाकूर आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आता सध्या भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यातलं चांगलं सख्य आहे हे आपल्याला सर्वांना सर्वश्रुत असावं. आणि त्या अनुषंगाने शेकापमध्ये नेमकं चाललंय काय, पंडितांना पाटील किंवा भाई जयंत पाटील यांच्या घरामध्येच गृहकलह निर्माण झालेले आहेत किंवा ह्या गोष्टी, हे नेमकं तेच गोष्टी हेरून मला वाटतं ह्या गोष्टी आधी ठरलेल्या होत्या. आणि काल पंडितांना पाटीलांनी बोलताना सांगितलं की फक्त ते मुहूर्त शोधत होते भाजपात कधी जायचं, आणि नेमका काल तो त्यांनी मुहूर्त साधलाय. आणि त्यांनी स्वतः ते सांगताना तसं म्हणाले की बाबा माझ्या ज्ञानाचा भाजपला चांगला उपयोग होईल. आता मला असं ज्ञानाच्या याच्या अनुषंगाने असं म्हणता येईल की त्यांचं केवढं ज्ञान असेल आणि त्यांना संपूर्ण काही गोष्टी खरंच भाई जयंत पाटील सरचिटणीस आहेत शेकापचे, त्यांचे ते धाकटे बंधू असल्यामुळे त्यांना निश्चितच पक्षाची आणि पक्षातल्या अंतर्गत सगळ्या बारीक सारीक गोष्टींची माहिती असावी. त्यामुळं हे मोठं आव्हान शेकाप समोर असणार आहे आगामी काळामध्ये, मला असं वाटतं.
तुम्ही आता म्हणालात की पंडित अण्णा पाटील म्हणाले की माझ्या ज्ञानाचा भाजपाला उपयोग होईल. अर्थातच राजकारणामध्ये देवाणघेवाण झाल्याशिवाय कुठल्याही घडामोडी घडत नसतात किंवा कुठले राजकारण पूर्ण होत नसतं. जसं पंडित अण्णा पाटील यांच्या ज्ञानाचा भाजपाला फायदा होणार आहे, तसं भाजपकडून पंडित अण्णा पाटील यांना भाजपात जाऊन भविष्यात काय फायदा होणार आहे?
निश्चितच, कारण भाजपने आतापर्यंत आपण बघितलं आयात ज्यांना ज्यांना भाजपने इतर पक्षातून आयात केलेला आहे त्यांना काहीतरी आमिष किंवा काहीतरी देण्याचं हे केलेलं असणार, काहीतरी प्रॉमिसिंग गोष्टी असणारच. त्याच्याशिवाय तर पंडितांना पाटील एवढा मोठा त्याग करणार नाही किंवा पंडितांना पाटील आपलं घरचा पक्ष सोडून दुसऱ्या ह्याच्यात नाही. पंडितांना येत्या काळामध्ये कदाचित असं वाटू शकतं की विधान परिषद भाजपकडून किंवा आणखीन काय कुठलं काय वेगळ्या पद्धतीच्या पदावर त्यांना पुढे नेण्याची दाखवली असेल भाजपने कदाचित आमिष, आणि त्या अनुषंगानेच त्यांनी तो पक्षप्रवेश केला असावा असं मला वाटतं एकूणच.
जयंत पाटील यांचे कनिष्ठ बंधू पंडित पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यातलं जे जिल्ह्यापुरतं राजकारण आहे ते अनेक अँगलमधनं बदललेलं दिसतंय. मला थोडासा रायगड जिल्ह्यातली जी समीकरणं सगळी बदलणार आहेत त्याबद्दल जाणून घ्यायचंय. तटकरे आणि शेकाप किंवा तटकरे आणि जयंत पाटील यांचं राजकारण कसं होतं आणि पंडित अण्णा पाटील यांच्या भाजपात जाण्याने हे राजकारण कसं बदलणार आहे?
निश्चितच Sunil Tatkare आणि शेकाप जयंत पाटील यांच्यामध्ये प्रत्येक वेळी रायगड जिल्ह्यामध्ये वेळ्या भोपळ्याचाच नाता असं आपल्याला दिसून आलेलं आहे. कारण अलिबागमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे जुनी राष्ट्रवादी काँग्रेस, आताची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे जिथे Sunil Tatkare होते त्यांना चंचू प्रवेश करायचा होता अलिबागमध्ये अनेक वेळा, परंतु भाई जयंत पाटील यांचे एक हाती वर्चस्व रायगड जिल्हा बँकेवर आणि एकूणच पकड चांगली त्यांनी अलिबाग पुरती का होईना पण शेकापने त्यांची पकड मजबूत ठेवली होती. आता जी समीकरणं ज्या बदललेली आहेत त्या समीकरणानुसार याचा निश्चितच फायदा राष्ट्रवादी घेण्याचा प्रयत्न करेल, कारण राष्ट्रवादीला कुठेतरी शेकापतल्या फुटीमुळे राष्ट्रवादी शरद म्हणजे अजित पवार गटाला त्याचा फायदा निश्चित होण्याची शक्यता आहे आणि तो फायदा पुरेपूर घेण्याचा हे आपले Sunil Tatkare प्रयत्न करतील. आणि त्या अनुषंगाने असं म्हणता येईल की जयंत पाटील आणि त्यांच्या बंधू यांच्यामधील वादाचा, भाजपमध्ये ते गेल्याचा आणि इतर पक्षातले कार्यकर्ते जे आहेत तेही राष्ट्रवादी आणि भाजप अशा पद्धतीने सगळीकडे आपलं हे करण्यासाठी जाऊ शकतात असं मला वाटतं.
विनोदजी, शेवटचा प्रश्न घेतो की एकूण पंडित पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे रायगड जिल्हा हा जो दोन पक्षांमध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये विखुरला गेला होता की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, म्हणजे आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन पक्षांचं तिथं प्राबल्य दिसत होतं. असं असताना मधल्या काळात शेकाप तिथं होता, पण शेकापची लयाला जाणारी सगळी ताकद आणि आता त्याच्याऐवजी भाजप हा तिसरा पक्ष म्हणून या सगळ्या राजकारणात येतोय का?
मुळामध्ये भाजपला आपली पाळामुळं पसरायचीच आहेत रायगड जिल्ह्यामध्ये, त्यांचा तो पुरेपूर पहिल्यापासून प्रयत्न राहिलेला आहे. राहता राहिला प्रश्न पनवेलमध्ये हे आहेत ते रामशेठ ठाकूर किंवा प्रशांत ठाकूर यांची एखादी सत्ता आपण आता बघतोय ती सगळे गेल्या काही वर्षांपासून ते त्यांना आयतं ह्याच्यात मिळालेलं आहे. आणि राहता राहिला पेण जो होता तिथे धैर्यशील पाटील यांच्या रूपात त्यांना आहे. परंतु आपण काही बघितलं असेल की धैर्यशील पाटील यांना रायगड जिल्ह्यातनं उमेदवारी हवी होती खासदारकीची, त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि Sunil Tatkare आताचे म्हणजे प्रदेशाध्यक्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस यांना म्हणजे खासदारकीसाठी दोघांमध्येही थोडंसं धुसफूस किंवा काय नाराजी, अंतर्गत नाराजी अशी होती, कारण धैर्यशील पाटीलही खासदारकीसाठी रायगड जिल्ह्याचे इच्छुक होते. त्या अनुषंगाने तसं पाहता येईल की एकूणच रायगड जिल्ह्याच्या ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये आता येत्या काळामध्ये भाजप आपली पाळंमुळं पसरून ती पेण आणि पनवेल पुरती झालेली असली तरी आता त्यांना अलिबागमध्ये पंडित अण्णा शेट्टी पाटील किंवा पंडित पाटील यांच्यासारखा मोहरा मिळाल्यामुळे अलिबाग ही भाजपसाठी अनुकूल होईल त्यांना तिथे ती परिस्थिती परिषद किंवा विधानसभा निवडणुकीसाठी असं एकूण दिसतंय. पण संपूर्ण रायगड जिल्ह्यावर पकड हे करण्यासाठी भाजपलाही येत्या काळामध्ये सुनील तटकरेंच्या कावेबाज राजकारणाचा सामना करावा लागेल, कारण आत्ताच्या घडीला सुनील तटकरे आणि शिवसेना म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार सध्या रायगड जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांच्यातच आपण बघतोय की पालकमंत्री पदावरून जे काही वाद आणि वादाच्या ह्याच्यातलं हे चालू आहे सगळं ह्याच्यात, पण त्याच्यामध्ये शहा काटशहाचं राजकारण करत असताना सुनील तटकरे कुठेतरी मौनव्रत पाळून बऱ्यापैकी प्रभावी ठरत आहेत असं दिसतंय एकूणच याच्यामध्ये. त्यामुळे सुनील तटकरे विरुद्ध भाजप आणि शिवसेना असा जो कलगीतुरा म्हणजे ह्याच्यामध्ये शेकापचं फुटीमुळे नुकसान झालेलं आहे, शेकाप एक प्रकारे बाजूला पडलेलं आहे, पण ह्या 3 पक्षामध्ये आगामी काळामध्ये आपली ताकद, पक्षाची ताकद वाढवण्यासाठी एक प्रकारे झुंज पाहायला मिळेल असं मला वाटतंय.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद तुमचे पुन्हा एकदा आभार, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. पण पंडित अण्णा पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे रायगडमधलं राजकारण हे 360 कोनातनं बदलून जाणार आहे. आता रायगड जिल्ह्यात नवी समीकरणं काय असणार आहेत, तटकरे विरुद्ध भाजप असा सांगणार राहणार का, आणि या सगळ्या राजकारणामध्ये गोगावले यांचं स्थान नेमकं काय असणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आगामी काळात नक्कीच मिळतील. विनोदजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.